कोणाकोणाचा चिवडा बनवायचा अजून बाकी आहे, नसेल बनवला तर पटकन बनवा या सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात अगोदर ना पोहे मंद गॅसवर चांगले कुरकुरीत होऊस तर दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे. मग गॅस बंद करून पोहे त्याच कढईत ठेवून साईडला ना मसाल्यासाठी जिरे, बडीशोप आणि धने भाजून घ्यायचे आणि त्याची दरदरीत पूड बनवायची. जास्त मोठाडी नाही आणि जास्त बारीक पण नाही. आता बाकी इन्ग्रेडियंट्स तळून घेण्यासाठी ना कढईत तेल टाकून तेल गरम झालं की त्यात भाजक्या चण्याची डाळ तळून घ्यायची आणि मग एकदा कसं तळलं ना की त्यातलं तेल निपटून एका प्लेटमध्ये ठेवायचं. आता ना मी इथं ना झाऱ्याचा वापर करते तळणीसाठी, यानं ना एकदम फास्ट तळणं होतं आणि काही करपत पण नाहीये. माझ्याकडनं मोठी कढाई नव्हती म्हणून मी याच्यामध्ये तळले. तुम्ही जर मोठ्या कढाईमध्ये तळलं ना तर अजून लवकर तळतं आणि एकदम व्यवस्थित तळतं. आता एकदा का चण्याची डाळ तळली की मग ना आता शेंगदाणेही ना छान तळून घ्यायचे. आणि हो, शेंगदाणे तळत असताना ना की काळजी घ्यायची की शेंगदाणे ना करपूही नाही आणि कच्चेही राहू नये. शेंगदाणे ना एकदम व्यवस्थित तळायचे. आता एकदा का शेंगदाणे तळले की त्याला त्यातलंही ना तेल निपटून ना प्लेटमध्ये ठेवायचं. आता शेंगदाणे तळले आणि त्यालाही प्लेटमध्ये काढलं की ना त्याच्यामध्ये ना थोडेसे काजू आहेत ना गोल्डन ब्राऊन होऊस तर तळायचे. म्हणजे की त्याचा जे कलर आहे ना थोडासा चेंज होऊस तर ना तळायचं, जास्त तळायचं नाही. आता काजू तळले ना की त्यातलंही तेल निपटायचं आणि मग प्लेटमध्ये ठेवायचे. काजू ना ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका, नसतील तर नाही टाकलं तरीही चालतं.
चल डाल. देख तेरे में क्या दिखा रहा है, देख. डाल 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 डाल.
हम्म. हम्म.
जैसे उस दिन करे थे वैसा.
मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर तळली ना की मग खोबरे ना थोडेसे गोल्डन ब्राऊन होऊस तर तळायचे आणि त्यातलंही तेल निपटून प्लेटमध्ये काढून ठेवायचं. आता तळूया कॉर्नफ्लेक्स. माहित आहे का, चिवड्यामध्ये ना मला सगळ्यात जास्त ना कॉर्नफ्लेक्स खूप आवडतात. आता हे पण तळून काढून यातलंही तेल निपटून प्लेटमध्ये ठेवायचं. आता जे आपल्या कढईमधलं तेल आहे ना ते के तेल काढून ना बाजूला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल राहून द्यायचं आणि मग त्यामध्ये ना मसाल्यासाठी थोडी हळद, आपण जो मसाला बनवलेला ना तो सगळा मसाला टाकायचा आणि थोडंसं ना हलकंसं त्याला परतून घ्यायचं. छान परतलं ना की तुमचं जेवढे पोहे आहेत ना त्या पोह्याच्या हिशोबानं तुमच्या चवीनुसार ना मीठ टाका आणि त्याला अजून थोडंसं ना मिक्स करा. आता मसाला परतला ना की मग पोह्यामध्ये टाकून ना त्याला चांगलं मिक्स करायचं.
फिर तूने वही गलती कर रही।
आता झाऱ्यानं मिक्स करायचं म्हटलं की मसाला कुठं कुठं लागतो, कुठं कुठं नाही लागत. आता यातनं चवीला चिमूटभर पिठी साखर टाकायची. तुम्ही हवं ना तर मोठी साखर थोडीशी टाकली ना तरीही चालतंय, काय प्रॉब्लेम नाहीये. पोहे ना साखर घालून मिक्स केले ना की मग पोह्यामध्ये ना आपण जो बनवलेलं मिक्सचर आहे ना तळलेलं ते टाकायचं आणि याला ना असं व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघू शकतात चिवडा किती कुरकुरीत झालाय ना आणि रंगही किती सुरेख आलाय ना. मग बनवणार ना या दिवाळीला स्वीटी स्टाईल भाजक्या पोह्यांचा चिवडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही.